आणि हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या बंपर विजयानंतर सर्वजण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत की लोकसभा निवडणुकीत एन डी एच्या या दोन राज्यांमध्ये चांगली कामगिरी न होण्यामागचं कारण काय होतं. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत एन डी एला दोन्ही राज्यात चांगला पाठिंबा होता. लोकसभा निवडणुकीत एन डी एला महाराष्ट्रात अठ्ठेचाळीसपैकी सतरा जागा मिळाल्या. त्याचवेळी हरियाणात दहापैकी फक्त पाच. मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपने दोन्ही राज्यात मोठा विजय मिळवला आहे. हरियाणातील विधानसभेच्या नव्वद जागांपैकी भाजपला अठ्ठेचाळीस जागा मिळाल्यात, तर महाराष्ट्रात Mahayuti ला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे पस्तीस जागा मिळाल्यात. अशा स्थितीत सर्वेक्षणादरम्यान दोन्ही राज्यातील जनतेला याबाबत विचारलं असता अत्यंत धक्कादायक उत्तर आलेत. सर्वेक्षणात ही बाब समोर आली आहे. मॅटेरिसच्या सर्वेक्षणात समोर आलेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीत हरियाणा आणि महाराष्ट्रातील जनतेनं आपली चूक सुधारून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपच्या बाजूने मतदान केलंय. यासाठी मटेरियलाइजने महाराष्ट्रातील शहात्तर हजार आठशे तीस लोकांशी चर्चा केली, तर हरियाणामध्ये या सर्वेक्षणात त्रेपन्न हजारांहून अधिक लोकांचा समावेश करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी Congress आणि अन्य विरोधी पक्षांनी संविधान बदलण्याबाबत भाजपवर मांडलेल्या कथनाने काम केले, पण त्याचा परिणाम विधानसभा निवडणुकीत दिसून आला नाही. दोन्ही राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत विरोधकांचा सर्वात मोठा चेहरा म्हणून पाहिले जाणारे राहुल गांधी यांच्याबद्दल लोकांच्या मनात विश्वासाची कमतरता होती. शेतकरी, सैनिक आणि कुस्तीपटूंचा मुद्दा जो Congress हरियाणात घेऊन जात होती, त्यातही लोकांमध्ये यश आलं नाही. सर्वेक्षणात याबाबत जनतेचा प्रश्न विचारले असता विरोधकांच्या कामामुळे देश कमकुवत होऊ शकतो अशी भीती वाटत असल्यानं बहुतांश लोकांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीत आपण केलेल्या चुकीची पुनरावृत्ती विधानसभेत झाली नाही आणि त्याचा परिणाम म्हणजे भाजपला दोन्ही राज्य विजयी झालेत.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, गजकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँडसमोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.